नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ओजे ब्रो या चॅनलवर. तर तुम्ही अगर नवीन असता चॅनलवर तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करा, ठीक आहे. म्हणजे बघा तर सीन काय माहिती आहे का, तर कालचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर कालचा वाला पण व्हिडिओ बघा. दिवाळी तर चालू आहे, सगळ्यालाच माहित आहे. काल आपण बनवलो गुलाबजामुन फुल एकदम, आणि आज आपला सीन आहे की चिवडा बनवायचा, एकदम मस्त पैकी पद्धतीमध्ये चिवडा बनवायचा आपल्याला प्रॉपर मध्ये. आणि हा, तुम्ही आपल्या चॅनलवरचे शॉर्ट व्हिडिओ बघायला नाही तर ते पण जाऊन आपले नक्की चेक करा, नवीन आपण अपलोड केलेले शॉर्ट व्हिडिओ, ठीक आहे. तर तर बघूया आज चिवडा कसा बनणार आहे आपण आणि कोणत्या पद्धतीमध्ये खमंग आणि मस्त पैकी चिवडा बनवायचा दिवाळीचा. तर मग काय, तर चला तर दाखवतो काय काय चालू आहे आणि काय काय नियोजन चालू आहे, ठीक आहे. तर सर्वप्रथम ते बघा इथं आपण लायाचे पाकिट मुरमुऱ्याचे काय असे आपण कट्टा आणला होता दिवाळीला, स्वस्त मिळतंय म्हणून ते असे काढून ठेवलं. इथं पर्सनचं पाकिट आहे असं, ठीक आहे, चिवड्याचं. तर चला किचनमध्ये जाऊया आणि आपल्या मातोश्री काय करायचं ते बघूया, ठीक आहे. तर इथं काय चालू आहे ते,
हे चिवड्यासाठी डबा हे करायला लागले, साफ करायले.
हा इकडे इकडे तर सरकार लाईट मध्ये इथं असं काय करायचं
हे चिवड्यासाठी डबा साफ करून घेते ठेवण्यासाठी.
चिवडा. अच्छा, एवढ्या मोठ्या इथं चिवडा ठेवायचा आहे,
लागल ना तुम्हाला आता,
आम्हाला लागेल ना. हां
येणारे पाहुणे त्यांना द्यावं लागतं थोडस, घरी लागतं.
हां, म्हणून असं एकदम ह्याच्यामध्ये मस्त पैकी त्याच्यात ते बनवून हे करायचं.
हम्म.
वा मित्रांनो, तर सीन काय म्हणता का, आता चिवडा आपण बनवणार आहे. तर मी तुम्हाला स्टार्टिंगलाच म्हणलो की आज चिवड्याचा कार्यक्रम करायचा. तर इथं काय वाटलं आता
आता लसूण वाटून घ्यायचं आहे फोडणी टाकायचं.
ते चिवड्यासाठी का?
हा, चिवड्यासाठी.
वा, वाटा मग वाटा चिवड्यासाठी मस्त त्यांनी लसूण वाटून ठेवलेलं आहे, ठीक आहे. तर तुम्हा ते बघा असा आवाज बॅकग्राऊंडला, ठीक आहे, त्यांना वाटून घेऊ द्या, मग बोलतो मी तुम्हाला. तर मित्रांनो आता वाटून झालेलं आहे, तर बघू काय ते वाटलं का.
हा, वाटलंय लसूण.
तर आता काय
मोठं मोठंच वाटून घ्यायचं म्हणजे फ्लेवर चांगला येतो चिवड्यामध्ये.
हां चांगला येतो. अच्छा, मग आता काय, आता काय केलं
आता हे खोबऱ्याचं काप करायचे थोडे.
हो का, टाकायला का मग?
हम्म, मदत टाकाय.
हां हां, त्याला काय त्याचे तुकडे करायचे.
हम्म.
हो. तर काय सेना माहिती का, आमच्या मातोश्रीनं आमच्या पाठीमागं लावलेलं आहे काम. दिवाळीमध्ये लेकरांच्याच पाठीमागे कामं लागतात म्हणा, तुमच्या पण खरी तुमची आई तुम्हाला काम लावते का ते सांगा मला, ठीक आहे. कोण बघत असेल तर व्लॉग, मला वाटत नाही किती जण बघतायत व्लॉग, कारण आपलं चॅनल नवीन असल्यामुळे. तर त्याला मी तुम्हाला बोलत बोलत गप्पा मारत मारत ते कट करतो, ठीक आहे. तोपर्यंत तुम्ही असं बसा इथं, ठीक आहे, असं असं अँगल, ठीक आहे, हां बसा. तर असं त्याला चांगलं मी कट करतो. कसं कसं काय काय चाललंय ना, मस्त चाललंय बघा. परत तुमचं काय सीन चाललंय ते सांगा कमेंटमध्ये. अगर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ते असं मस्त पैकी कट करतो मी, असं येत नाही म्हणा दमादमाने लागून अशा पद्धतीमध्ये, नाहीतर एक काम करायला केलं आणि आगाव काम होतंय असं होईल. ठीक आहे. तर मित्रांनो आता बाहेरच्या रूममध्ये आलो आणि इथं आपलं आता लाय ॲपचं पॅकेट ओपन करून त्याच्यातला काय म्हणतात ते कचरा काढतात का, कचरा साफ करावं लागतं बरं का.
कचरा साफ करायचा.
आणि तुम्ही पण असं नक्की करत असताल, नाही तर करत नसेल तर तुम्ही पण करा ते असंच. ठीक आहे. तर सांगा कसं काय ते असं लाया
असे पाकिटात घ्यायचे, कट करायचं.
मुरमुऱ्याचे पाकिट, हां असं कट करायचं आणि त्याच्यात टाकून चाळून घ्यायचं.
हम्म चावल.
कचरा कचरा ती खाली टोपल्यात पडतं आणि वरचं वरचं ते लाया राहतात मुरमुरे चांगल्या क्वालिटीचे.
हम्म हम्म
ठीक आहे, असं असं आहे असं.
नाही कचरा पण काय आपलं काळजीसाठी करायचं.
हम्म. कचरा नाही आहे त्याच्यामध्ये, तरी पण आपण एक काळजी घेऊन बनवण्यासाठी म्हणून बनवायचं आपण, ठीक आहे, सेफ्टीसाठी की बाबा काय निघालं तरी पण ठीक आहे, कारण डबल सेफ्टी होते ना, म्हणून मस्त असं साफ करून देऊ का असं त्याच्यात निघालं नाही एवढा कचरा तरी असं मस्त मुरमुरे.
निघत नसतंय, क्वालिटी चांगली आहे आपली मुरमुऱ्याची पॅकिंग केली.
तुमच्याकडे काय म्हण तुमच्या गावात त्याला मुरमुरे म्हणतात का चुरमुरे म्हणतात का लाया म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे.
होय,
किंवा असं सांडायचं नाही बरं का आपल्याला, तुम्ही सांगताल तुम्हाला म्हणजे आम्ही दाखवलं सांडून की असं सांडायचं नाही म्हणून. ठीक आहे, सांगा तुम्हाला की असं आम्ही आम्ही कसं दाखवण्यासाठी सांडलं.
असं वेस्टेज करायचं नाहीये.
हा, वेस्टेज करायचं नाही,
अन्न हे परब्रह्म असतं. ते आता सांडलेलं एक एक इचून घ्यायचं. तू तुला काम आहे ते.
ते मला मनात युजून घ्यायचे म्हणून, म्हणजे असं आज्ञाकारी पुत्र बनून असे कामं करायचे असं ते मला म्हणाले. करावं लागेल, काय गरीब माणूस काय बोलणार आहे, करायचं कपचूप. पण तयारी चालू आहे. तर दाखवतो मी तुम्हाला की आता सीन काय चालू आहे माहिती आहे का. इथं बघा तुम्ही बघून मग शॉक लागेल तुम्हाला की आपण कोणत्या क्वांटिटीमध्ये बनवायलोय, क्वांटिटी क्वांटिटी. तर बघा आपले कार्यकारी अध्यक्ष, ठीक आहे, असे उलटले अध्यक्षांनी मधात टाकलेले आहेत आणि सचिव इथं बसलेले आहेत. ठीक आहे, उपाध्यक्ष इथं बसलेले आहेत त्याला प्रॉपर करण्यासाठी. ठीक आहे, तर असे कसे उलटायले तर नाद करतो काय असं चिवडा पद्धतशीरपणे आपल्याला क्वालिटीच्या हिशोबाने आणि क्वांटिटीच्या हिशोबाने आपल्याला चिवडा बनवायचा आहे. ठीक आहे, असं मस्तपैकी. होय मातोश्री, मस्तपैकी आता तेल आणि ते हा
हा मस्त छान. जास्त चिवडाच करतो ना.
मग जास्त चिवडा लागतो आणि पाहुणे वरावळे असतात त्यांना पण द्यावं लागतंय आल्यास फराळीचं.
चला. हम्म तेच तर ना, असं मस्तपैकी चालू आहे इथं. आता हळूहळू त्यांनी तेलाची त्याचं तयार करून त्याला काय म्हणतात, त्याच्यात कशाचे पोळणी मारतात ना चिवड्याला.
हा आधी सगळं तळून टाकायचं आणि मग ते फरसाण आता टाकायचं.
हम्म पर्सन कवा टाकतात त्याच्यात? आता टाकायचं आधी.
हम्म अगोदरच टाकायचं, मग तळायला सामान टाकून साहित्य टाकून हलवून घ्यायचं चमकून.
अच्छा. हां हां अच्छा. तर मित्रांनो आता काय सीन काय, आता काय पर्सन टाकायला?
हा फरसाण टाकायचं, मग बाकीचं तळायला आपण सगळं
हा हा टाका अध्यक्ष, टाका चिवड्याचे अध्यक्ष आजचे आपल्या मस्त बाकी त्याच्यावर. हा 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 पर्सन टाकायला भयंकर.
थोडं असं पैसून घ्यायचं, म्हणजे ते तळ्याला सगळं टाकायचं ना वर.
हा हम्म हम्म
नंबर एक क्वालिटी
वा,
घरचा टेस्टी चिवडा.
हेवी पद्धतीमध्ये चिवड्याचं क्वांटिटी दिसायली. हम्म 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 काय वास येतोय अजून तर चिवडा बनायचा आहे. वा, असं आपण खाऊन बघूया. हम्म एकदम मस्त लागला तर चिवडा बनायचा. तर मित्रांनो आता आपल्याला ना चिवड्यामध्ये आता आपण इथं ते तळून घेतलेत आपण नारळाचे ते तुकडे केले होते ना, ते चांगले आपण भाजून घेतले तेलामध्ये, तुम्ही बघू शकता, ठीक आहे. आणि ते आता चिवड्यात टाकायचे. टाका अध्यक्ष देवा असे मस्त पैकी असे फ्राय केले आपण तेलामध्ये चांगलं नारळाच्या ते तुकड्याला बारीक बारीक कसे असं प्रॉपर आहे का क्वांटिटी. हम्म आता काय भाजायला तुम्ही?
शेंगदाणे.
आता शेंगदाणे भाजताय, भाजा भाजा. तर मित्रांनो आता शेंगदाणे सुद्धा चांगले तेलात फ्राय करून घेतलेत आपण, म्हणजे तळून घेतलेत. बघा कसं आहे, कसं आहे नाही का, मस्त टाकलेले आपण चांगलं तळून घेतलं आपण तेलामध्ये प्रॉपर. शेंगदाण्याची क्वांटिटी बघा तुम्ही, फक्त क्वांटिटी बघा, क्वांटिटी टाका अध्यक्ष महोदय नात करते काय. आता काय ताळवर पण तेलात तळून घ्यायचे.
हम्म डाळ. हम्म
अच्छा या घ्या. तर मित्रांनो आता टाकायचे आपल्याला डाळव आणा अध्यक्ष महोदय, मस्तपैकी तळ्याला डाळव टाका, चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं. हा खाल्लाय आमचा हात. आला रे आला डाळवा आला, आता त्याला असं मिक्स करायचं मस्तपैकी असं साईज साईडला. तर मित्रांनो आपण आता चिवड्याचा तडका तयार केलाय, ठीक आहे. काय म्हणतो दुसरे प्रॉपर तडका तयार केले, त्याच्यानं चिवडा पण तो मेन आयटम.
हा
तर बघा कसा आहे, आ, काय मसाले ते फ्लेवर येणार आहे चिवड्याला एकच नंबरचा. असं मस्त हे टाकून त्याला हलवून घ्यायचं ना प्रॉपर.
हम्म हलवून घे.
वा, तर तुम्हाला दाखवतो चिवडा बनवल्यानंतर प्रॉपर त्याला हलवून ते, ठीक आहे. तर मित्रांनो, तर बघा आपण चिवडा असं मस्तपैकी असं बनवलेलं, क्वालिटी बघा प्युअर आला का नाही, कलर प्युअर एकदम मस्तपैकी, ठीक आहे. टेस्ट तर एकच नंबर झालेली आहे, ठीक आहे. अशा प्रकारे आम्ही चिवडा बनवलेला आहे दिवाळीसाठी एकच नंबर पद्धतीमध्ये, ते आता आम्ही एन्जॉय करतोय. तुम्ही पण ते नक्की ट्राय करून बघा आणि एन्जॉय करा दिवाळी, ठीक आहे. तर भेटूयात आम्ही तुम्हाला आमच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि हॅप्पी राहा आणि हसत राहा, ठीक आहे. तर बाय.